हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवरा बनवणार आहेत आरोग्यदायी अशी जवसाची चटणी. ते मी कशी बनवली आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही चटणी बनवलेली आहे. ही चटणी आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. चला मग वळू वळूया आपल्या पुढच्या रेसिपीकडे. हे बघा, मी सुरुवातीला जवस घेतलेला आहे, गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि मी ते जवस चांगल्या पद्धतीने अगदी बारीक कमी गॅसवर मी जवस भाजून घेत आहे. अगदी कमी गॅसवर मी जवस भाजून घेत आहे. बघू शकता तुम्ही, अगदी मी कमी गॅस केलेला आहे आणि ह्या जवस व्यवस्थित पद्धतीने असे भाजून घेत आहे. जवस हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये omega three fatty फॅ फॅटी ॲसिड आणि फायबर फायबर खूप प्रमाणात आढळून येते, जे आपल्या शरीराच्या आतड्यासाठी खूप चांगलं असते. हे शरीरातले आतडे स्वच्छ करण्याचं काम काम करत असते जवस. जवस खूप छान असते शरीरासाठी आपल्या. आता हे बघा, आपण आता तीळ भाजून घेऊयात. हे बघा, मी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि हे आपण चांगल्या पद्धतीने असे कमी गॅसवर भाजून घेऊयात. हे पांढरे तीळ तीळ आहेत, ते तीळसुद्धा आरोग्यासाठी खूप छान असतात. हिवाळ्यात तिळाचे लाडू खाल्ले खाल्ले पाहिजे, ते ते हातपाय दुखणे बसते त्याने. हे बघा, पांढरे तीळ घेतलेले आहे मी आणि हे व्यवस्थित पद्धतीने कमी गॅसवर अगदी भाजून घेत आहे मी हे पांढरे तीळ. गॅस अगदी अगदी कमी केलेला आहे आणि हे व्यवस्थित पद्धतीने असे तव्यावर रोस्ट करून घेत आहे मी. शे पांढरे तीळसुद्धा शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. हे कमी गॅसवर व्यवस्थित आपण भाजून घेऊयात. हे बघता हे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित पद्धतीने असे तीळ भाजून घेत आहेत. हे पांढरे तीळ आहेत आणि मी व्यवस्थित पद्धतीने असे हे भाजून घेत आहे. हे बाबा, आपल्या आता व्यवस्थित पद्धतीने तीळ भाजून झालेले आहे. आता आपण तव्यावर शेंगदाणे टा घालूयात. हे बघा, मी मुठभर असे शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते पण सुद्धा कमी गॅसवर असे भाजून घेत आहे. हे बघा, मी अगदी कमी गॅसवर व्यवस्थित पद्धतीने शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेत आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्या शरीरासाठी चांगले असतात. याने रक्त शरीरातलं रक्त बिक्त वाढते. हे पण आपण अगदी कमी गॅसवर भाजून घ्यायचे आणि व्यवस्थित पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. म्हणजे जास्त ओव्हरकुक नाही झाले पाहिजेत आणि कच्चे पण नाही राहिले पाहिजे. अगदी कमी गॅसवर हळूहळू हळूहळू आपण त्याला हलवत राहायचं स्पूननी, म्हणजे आपले ते शेंगदाणे व्यवस्थित पद्धतीने असे भाजले जातील. सारखं त्याला चम्मचने असं हलवत राहायचं.
तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित पद्धतीने असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि हे शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही एका प्लेटमध्ये हे काढून घेतले आणि आता मी याची व्यवस्थित पद्धतीने अशी साल काढून घेते आहे शेंगदाण्याची. व्यवस्थित पद्धतीने असे हे बघा हाताने चोळू चोळू मी अशी व्यवस्थित पद्धतीने शेंगदाण्याची साल काढून घेत आहे. बघू शकता तुम्ही हे मी शेंगदाण्याची साल काढत आहे. आपले शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत आपण, म्हणून त्याची व्यवस्थित पद्धतीने साल निघत आहे. जर आपले शेंगदाणे म्हणजे अर्धे कच्चे असले तर ते व्यवस्थित भाजले गेले नाही तर त्याची साल व्यवस्थित अशी व्यवस्थित अशा पद्धतीने निघत नाही. हे बघू शकता तुम्ही मी एकेका शेंगदाण्याची अशी साल काढून घेत आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा मी व्यवस्थित पद्धतीने अशी त्याची साल काढून घेत आहे एक एक शेंगदाण्याची. हे बघा व्यवस्थित पद्धतीने अशी मी त्याची साल काढून घेतलेली आहे शेंगदाण्याची. आता आपण पुढची प्रोसेस म्हणजे आपण तव्यावर आता फुटाण्याची डा डाळ टाकलेली आहे. कोणी कोणी फुटाण्याची डाळ म्हणते, कोणी कोणी दालवा म्हणते, आपापल्या भाषेनुसार म्हणतात त्याला. आम्ही त्याला दालवाच म्हणतो. हे हे दालवा टाकलेला आहे मी आता मूठभर दालवा घेतलेला आहे आणि ते पण रोस्ट करण्यासाठी तव्यावर घातलेले आहे मी. त्याला व्यवस्थित पद्धतीने रोस्ट करायचं. हे पण कमी गॅसवर रोस्ट करायचं, जास्त जळू द्यायचं नाही. जर आपल्या दालवा जर क जास्त जळला तर ते कळ त्या चटणीला असा कळसरपणा येते, म्हणून कमी गॅसवर अगदी हळूवार पद्धतीने रोस्ट करून घ्यायचे. सारखं त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे ते आपल्या जास्त जळणार नाही किंवा काळ्या पडणार नाहीत, याची काळजी घ्यायची. जवसाची चटणी आपल्या आरोग्यासाठी खूप छान असते. ती आपल्या आतड्यातील घाण साफ करण्यासाठी सुद्धा जवसाची चटणी वापरली जाते. हे बघा आपले दाल व्यवस्थित झालेलं आहे. आता मी हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. जवस, शेंगदाणे, कढीपत्ता सगळं हे क एका प्लेटमध्ये काढून आता तुम्हाला आपण चटणीमध्ये काय काय घालणार आहोत हे तुम्हाला मी दाखवते. हे बघा जवस भाजलेला जवस, हे दालवा भाजलेला दालवा, लसूण, कढीपत्ता, शेंगदाणे, पांढरे तीळ भाजून घेतलेले बघू शकता तुम्ही. आता आपण तव्यावर चार पाच हिरव्या मिरच्या घालूयात. हे बघा मी चार पाच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. कोणाकोणाला कमी तिखट लागते, कोणाकोणाला जास्त तिखट लागते, तर आपण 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 आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो.
मी हिरव्या मिरच्या चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते पण आता तव्यावर व्यवस्थित पद्धतीने असे भाजून घेते. ते पण आता मी कमी गॅसवरच भाजणार आहे. म्हणजे कमी गॅसवर भाजलं म्हणजे ते आपले व्यवस्थित असं भाजले जातील. आता मी त्याच्यावर घालणार आहे दहा बारा लसणाच्या पाकळ्या, ते पण अगदी कमी गॅसवरच रोस्ट करू रोस्ट होऊ द्यायचं आहे, अगदी कमी प कमी गॅसवर. हे बघा, मी व्यवस्थित पद्धतीने अशी हिरवी मिरची, लसूण असं व्यवस्थित पद्धतीने कमी गॅसवर होऊ देत आहेत. आप आता आपण त्याच्या त्याच्यामध्ये घालणार आहोत दहा बारा कढीपत्त्याची पाने. त्याला त्यालासुद्धा मी तव्यावर रोस्ट करून घेत आहे. बघू शकता तुम्ही, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता याला अगदी कमी गॅसवर होऊ देत आहे मी तव्यावर. हे सारखं फिरवत राहायचं आहे, म्हणजे आपलं जास्त भाजलं नाही गेलं पाहिजे किंवा जळालं नाही पाहिजे, म्हणून सारखं फिरवत राहायचं त्याला. हे बघू शकता मी त्याला सारखं फिरवत आहे त्याला, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि लसूण. बघू शकता तुम्ही बघू शकता तुम्ही हे आपलं व्यवस्थित असं भाजले जात आहे. जवसाच्या बियामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि फायबर फायबर असते, जे आपले आतडे स्वच्छ करण्यास मदत करते आणि आपल्या आतड्यातील घाण काढण्यासुद्धा मदत करते. आता आपण आपला आता आपण हे सगळं भाजलेले सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. बघू शकता हे भाजलेलं जवस मी हे बघा भाजलेलं जवस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. बघू शकता तुम्ही, भाजलेलं जवस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. हे बघा जवस आपल्या आतड्याची घाण साफ करण्यासाठी आपण ह्या जवसाच्या बियाचं सेवन करू शकतो. बिया किंवा चटणीचं आपण सेवन करू शकतो. हे बघा सगळे जिन्नस मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. बघा सगळं घातलेलं आहे मी आता. आता हे फुटाण्याची डाळ मी याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. बघू शकता तुम्ही सगळे जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. जे आपण तव्यावर रोस्ट केलेलं कढीपत्ता कढीपत्ता आणि हिरवी मिरची, लसूण हे पण मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही. माझ्या चॅनलचे नाव Sarita Thorat sadi lover आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईकसुद्धा नक्की करा. बघू शकता तुम्ही, सगळे जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे. सगळे जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे. बघू शकता तुम्ही, सर्वचे सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे. बघू शकता किती छान पद्धतीने आपलं सगळं झालेलं आहे. आता आपण तव्यावर जिरं टाकूया, थोडंसं त्याला परतून घेऊया. एक पाच दे पाच दहा मिनिट थोडंसं रोस्ट करून घेऊया त्याला. हे बघा, मी जिरं रोस्ट करायला ठेवलेलं आहे आणि आपल्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मीठ घालूयात. चवीनुसार आपल्याला जेवढं लागेल तेवढं मीठ घालायचं आहे. हे बघा, मी जिरं रोस्ट करायला ठेवलेलं आहे. व्यवस्थित पद्धतीने आपलं जिरं अगदी कमी गॅसवर रोस्ट करून घ्यायचं आहे. ते पण आपल्याला चटणी चटणीमध्ये घालायला लागते. हे बघा, व्यवस्थित पद्धतीने रोस्ट झालेलं आहे. आता हे आपण जिरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. हे बघा, जिरं व्यवस्थित पद्धतीने रोस्ट झालेलं आहे आणि आता मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. आता सगळे जिन्नस हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे बघा, आता मी मिक्सरला मिक्सरमध्ये सगळे जिन्नस असे बारीक बारीक करून घेत आहे. हे आपलं मी हे भांडं आता मी मिक्सरला लावत आहे. हे बघू हे बघू शकता, मी सगळे जिन्नस मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत आणि आता आपण मिक्सरमधून काढून घेऊयात आपले सगळे जिन्नस. ही चटणी आपण थोडीशी जाडसरही ठेवू शकतो, अशी पावडर पावडर टाईपही करू शकतो किंवा थोडीशी अशी जाडसर ठेवली तरी छान लागते आणि पावडर टाईप केली तरी छानच लागते. मेन म्हणजे आरोग्यासाठी खूपच छान आहे. हे बघू शकता तुम्ही कशी झालेली आहे आपण चटणी. हे बघू शकता, जाडसर बारीक आपल्या आवडीनुसार आपण हे ठेवू शकतो. कोणाला बारीक आवडते, कोणाला जाडी आवडते, त्याच्यानुसार आपण हे चटणीचा चटणीचं ते चटणी कमी जास्त बारीक जाडी बारीक करू शकतो. हे पीठ मी जाडीने ठेवली आणि बारीकने ते मीडियम साईजमध्ये ही चटणी ठेवली. आता आपण गॅसवर तवा ठेवूया. तवा ठेवलेला आहे आता आपण गॅसवर. बघू शकता तुम्ही, तवा गरम झालेला आहे आपला. तवा गरम झालेला आहे आपला. आता त्याच्यामध्ये मी एक माप साधारणतः एक माप मी तेल घातलेलं आहे. आपल्या आवडीनुसार कोणाला कमी तेल लागते, कोणाला जास्त तेल लागते, त्यानुसार आपण तेल घालू शकतो.
आता मी त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यावर मी कढीपत्त्याची साधारणतः दहा बारा पानं घातलेली आहेत. बघू शकता मी साधारणतः दहा बारा पानं घातलेली आहेत कढीपत्त्याची आणि ते व्यवस्थित असं फिरवून घेत आहे. म्हणजे आपला कढीपत्ता असा कढीपत्तासुद्धा आरोग्यासाठी खूप छान असतो. कढीपत्ता पण कधी कढी कढीपत्त्याची चटणी पण खायला पाहिजे. मी या चटणीमध्ये सुद्धा भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे. हे बघा, आता मी मोहरी घालते आहे तेलामध्ये. मोहरी सारी चांगली व्यवस्थित तडतडू द्यायची आपली. हे बघा, थोडंसं जिरं पण घालते. आपण जवस बारीक करताना जी जिरंसुद्धा घातले तरी पण मी याच्यामध्ये जिरं घालते. हे बघा, चवीनुसार मीठ पण घालते. हे चिमूटभर हळद पण घालते. चटणीला असा छानसा कलर येतो हळद घातली की. अशी साधारणतः चिमूटभर मी हळद घातलेली आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चम्मच लाल तिखट घालूया. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त तिखट घालू शकतो. कोणाला जास्त तिखट आवडते जास्त करू शकते तिखट, कोणाला कमी तिखट आवडते कोणी कमी लाल तिखट टाकू शकतो. हे आपल्या आवडीनुसार आहे, कोणाला कमी जास्त आवडते ती त्याच्यानुसार टाकायचं.
Under the boughs where the shadows play,
हे आता आपण मिक्सरला बारीक केलेले सगळे जिन्नस आपण तव्यावर घालूयात आणि आता व्यवस्थित फिरवून घेऊया.
the wind hums songs at the break of day,
बघू शकता तुम्ही, आता व्यवस्थित असं फिरवून घेतलेलं आहे मी.
whispering pines, secrets untold,
याला आता जास्त होऊ द्यायची जास्त होऊ द्यायची गरज नाही आहे, कारण की ऑलरेडीच आपण सगळे जिन्नस व्यवस्थित असे कमी गॅसवर भाजलेले आहेत.
carrying tales only the forest holds.
हे चटणी आपण आठ दिवस Storage store करून ठेवू शकतो.
Moonlight spills through the velvet dark,
ही अशी बनवलेली चटणी आहे, हे आपण आठ दिवस स्टोरेज करून ठेवू शकतो.
etching patterns, leaving its mark.
storage करून ठेवू शकतो आपण, काही प्रॉब्लेम नाही. ही खराब होत हे खराब होत नाही.
The roots stretch deep,
ही छान लागते खायसाठी.
the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
आपण आठ दिवस याला स्टोरेज करून शिव ठेवू शकतो. ही खराब होत नाही चटणी किंवा याला बुरशी लागत नाही किंवा वास येत नाही. ही आठ दिवस सुद्धा आपण बिना फ्रीजमध्ये न ठेवता ही व्यवस्थित अशी राहू शकते.
Oh, whispering pines, sing me your tune,
चांगल्या पद्धतीने ही आठ दिवस चटणी अशी राहू शकते. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने झालेली आहे आपली जवसाची चटणी.
caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves,
सारखं मी त्याला हलवत आहे, म्हणजे जडायला नाही पाहिजे किंवा खाली लागलं नाही पाहिजे,
stories that linger on the breath of the breeze.
याची काळजी घ्यायची आपण, सारखं हलवत राहायचं त्याला. आता मी त्याच्यामध्ये बारीक एकदम बारीक चिरलेली, हे बघा एकदम बारीक चिरली चिरून घेतलेली कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे आणि मी आता त्या जवसाच्या चटणीवरती कोथिंबीर घालत आहे. म्हणजे आपल्या जवसाची च चटणीची चव आणखी वाढेल.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.
कोथिंबीरने आपल्या जवसाची चटणीची चव आणखी वाढेल. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे आणि किती छान पद्धतीने आपली जवसाची चटणी अशी ready आहे.
माझ्या चॅनलचे नाव Sarita Thorat sadi lover आहे. माझ्या चॅ माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि एकदा तरी जवसाची चटणी चटणीची रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झाली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा किती छान पद्धतीने आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे. हे आपण भाकरीसोबत, चत चपातीसोबत किंवा साधा पांढरा भात असतो त्याच्यासोबत आपण हे खाऊ शकतो. ट्राय नक्की करा जवसाची चटणी. बाय.